नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील फळवणी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 31 मे रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून शेतकरी केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव सचिन प्रल्हाद अवताडे पाटील, माजी सरपंच फळवणी.
दादा, काय सांगाल, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आले?
हे मैदान वाढदिवसानिमित्त, माझ्या वाढदिवसानिमित्त आयोजन करण्यात आलेलं आहे.
आपण मुख्य आयोजक आहात या मैदानाचे?
हा, मुख्य आयोजक.
किती तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे?
31 मे या दिवशी हे मैदान होणार आहे.
मैदानाचं लोकेशन काय, कुठं पार पडणार आहे?
मैदान हे फळवणी येथे पार पडणार आहे.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले?
ह्या फाटीवरचं पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे. दादा, मैदानाचं स्वरूप काय, एक आदत आहे?
एक आदत एक बैल.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस
पूर्ण झालेली आहे.
सध्या ह्या परिसरातील पावसाची स्थिती काय दादा?
पाऊस जास्त नाही तर पाऊस, पण मैदान हे ओराटीचं आहे, माळाचं आहे, त्यामुळे काही अडचण नाही. मैदानाची काही अडचण नाही.
दादा, आता आपण वळूयात या मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडे. तर बक्षिसाचं स्वरूप सांगा प्रथम ते शेवटपर्यंत.
प्रथम बक्षीस आहे 71,000, द्वितीय 51, तृतीय 30, 31, 21, 11, 7 आणि परत एक 7,000.
7 परत वाढवलं, म्हणजे 2,000ची वाढ केली परत.
वाढ केली.
बरं, त्याचबरोबर क्वार्टर फायनल पण होणार आहे का दादा?
क्वार्टर फायनल बी होणार आहे.
क्वार्टर फायनलची बक्षीस हां,
5,000, 3,000, 2,000 आणि प्रत्येकी परत 1-1 हजार.
1-1 हजार शेवट.
7 बक्षीस आहेत.
बरं, आणि दादा, मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे का?
ऑनलाईन नोंद आहे. ऑनलाईन नोंदच हे मैदान पुरं होणार आहे.
बरं, त्याचबरोबर दादा, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हा, हे बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच हे मैदान पार पडणार आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्व बैलगाडी मालकांना आव्हान करीन की ग्राउंड चांगला आहे, मैदान चांगलं आहे. पाऊस जरी कितीही आला तरी ह्या मैदानावर मैदान होऊ शकतं. त्यामुळे बहुसंख्य बैलगाडी मालकांनी, चालकांनी या मैदानात यावं ही आमच्या फळवणी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या वतीने विनंती आहे.
त्याचबरोबर दादा, आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पाऊस सगळीकडे हजेरी लावतोय. या मैदानाच्या पावसाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्या आयोजकांच्या मार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत त्या ठिकाणी वेळोवेळी दिल्या जातील का?
वेळोवेळी दिल्या जातील, दररोज
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्याच्या आदल्या दिवशी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान आपल्याकडून एक बाईटचा 1 मिनिटाचा व्हिडिओ या मैदानातून प्रसिद्ध केला जाईल का?
केला जाईल ना, 100% केला जाईल.
बरं, चालतंय. धन्यवाद दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
बापू दादा हिरवे.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान फळवणीमध्ये भरवले.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदान मऊ आहे, माळाला एकदम आहे, वराडीचं रान आहे,
बरं, उराटीचं रान आहे. ह्या ठिकाणी पहिली मैदान होऊन गेले का?
नाही ती झाली कधीच.
बरं, आता आपण वळूयात फाटीकडं. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
10 फाटे आहेत,
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
14 फूट आहे,
त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
850 फूट.
परफेक्ट टेपने मोजण्यात आला आहे का?
हो, मोजून केलेलं आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
15.
15 गट थांबू शकतात.
हो,
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
भरपूर आहे. 2000 फूट मोर पटांगणाचा आहे मोर.
पटांगणात आहे. बरं, त्यानंतर ह्या मैदानाकडे यायचं म्हटलं तर एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठून कसं यायचं?
फळवणीतून इशीतून आत यायचं, शिंगुर्णीतून बी आत येता येते, काळमडीतून बी आत येता येते, 3 गाव कोळेगावमधून बी आत येता येते.
बरं, मग 3-4 रस्ते, 4 4 4 5 रस्ते आहेत गावात नाही.
हो, 4-5 गावांनी शिहोर आहे म्हसोबा या माळात.
बरं, तिथं आहे. बरं, त्यानंतर दादा आता आपण वळूयात मैदानाकडे पुन्हा. तर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
50%.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली.
हो, आहे, समजा आहे. टँकरची व्यवस्था आहे,
त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे ना.
त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
पप्पू म्हणले माळशिरस,
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
संपत वाघमोडे.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार?
शर्यत अड्डा
आता या मैदानाचं ऑनलाईन नोंद चालू आहे का?
चालू आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय आहे का?
काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही.
हां, या मैदानातील ज्या तांत्रिक 200 एकर मोकळं रान आहे, या मैदानातील तांत्रिक काय त्रुटी असतील, अडीअडचणी असतील, ह्या मैदान सुरू होण्याच्या पूर्वी आपल्याकडून योग्य ती काळजी घेऊन सगळ्या पूर्ण केल्या जातील.
200 एकर मोकळं रान आहे. हो हो, पूर्ण समजा पूर्ण.
आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल गाडी नोंदवण्याच्या संदर्भामध्ये आणि मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
बहुसंख्येने त्यांनी उपस्थित राहावं. मैदान कसलंच ह्या मैदानाला काहीच अडचण नाही. ऑनलाईन नोंदणी चालू आहे. समध्यानी भाग घ्यावा बैल शौकींनी.
एवढी आमची.
चालते चालते, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. प्रशांत बळीराम चव्हाण.
दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हा नियम अटीनुसार पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढं असेल त्या.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हां, हा बाद केली जाईल.
त्याचबरोबर चालकावरती काय कारवाई केली जाईल?
पूर्ण दिवस त्याच्यावरती बंदी घातली जाईल.
त्याचबरोबर दादा, शेपटी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी?
3 गटाचा अवधी.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली आहे?
संघटनेच्या नियमानुसार.
त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं आदत बैलाच्या संदर्भातलं जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर कशी नियमावली असणार आहे?
हां, ज्याला म्हणजे ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्याने 3 गटाच्या आतमध्ये जे आमचे काय संघटनेचे निकाली पंच असू द्या काय असू द्या त्यांच्या कडं 3 गटाच्या आत जायचं.
निकाली पंच
जे काय असेल ते दात वगैरे चेक करून काय असेल ते सक्सेसफुल झालं तर गाडी बाद केली जाईल.
दात चेक वगैरे करा, जर ऑब्जेक्शन सक्सेसफुल झाले तर बरं.
हां,
त्याचबरोबर दादा, एका वेळेस किती गट खाली जातील,
एका वेळेस 15 गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
त्यांना 10 मिनिटाचं टाइम लिमिट असेल.
हां, त्याचबरोबर दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
तास बैलाचा पाय व चाक तासाच्या आतमध्ये गेलं तर बाद.
बाद. मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल. अशाच पद्धतीने दादा डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
हा, ज्याला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्याने पूर्ण दिवसामध्ये ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर पुराव्यासहित येणे,
पुराव्यासकट यायचं.
बरं, पुराव्यासहित येणे, ते ऑब्जेक्शन सक्सेसफुल झाले तर गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद केली जाईल,
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
दोघांचं संगनमत झालं तर ठीक, नसेल तर चिठ्ठी टाकून पुढे चाल दिली
ह्या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही.
त्याचबरोबर दादा, ज्या पद्धतीनं तुम्ही बॅनरवरती बक्षिसाची रक्कम जाहीर केली ती संपूर्ण रक्कम बैलगाडी मालकांना, विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हो,
त्याचबरोबर दातोय महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावतोय, ज्या दिवशी हे मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी समजा पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
बैलगाडी मालकाच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
बहुसंख्य बैलगाडा शौकीनांना आव्हान आहे की होता होईल एवढं नोंद करून घ्या.
हां, मैदान हे होणारच. हां.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, प्रसिद्ध समालोचक संपत भाऊ वाघमोडे माळशिरसकर. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कसं आहे मैदान?
मैदान हे माळशिरस तालुक्यातलं गारवड फाटीनंतरचं हे फळवणीकरांचं पहिलंच मैदान आहे. म्हणजे या नवीन फाटी टाकली, एकदम अतिशय सुंदर मैदान आहे. या ठिकाणी कटनाचं मैदान आहे, उराटीचं मैदान आहे आणि वासरासनी पळण्यासारखं एक नंबरचं मैदान आहे इथं.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की या ठिकाणी आदरणीय सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी केसरी आयोजित केलेलं मैदान आहे. त्यासाठी या ठिकाणी बहुसंख्य बैलगाडी मालकांनी या मैदानाची ऑनलाईन नोंद जास्तीत जास्त करून या आयोजक कमिटीला सहकार्य करावं ही विनंती आहे. आणि या मैदानाला सकाळी हे मैदान ठीक 8 वाजता चालू केलं जाईल आणि पहिले 1 ते 5 गट पहिले 8 वाजता खाली जातील. 30 तारखेला सगळे संध्याकाळी लॉट जाहीर केले जातील आणि सकाळी 8 वाजता मैदान चालू केलं जाईल इथं. त्याच्यामुळे ज्यांच्या गाड्या नोंद झाल्यात किंवा जे गट निघलेत त्या बैलगाडी मालकांनी फक्त वेळेत उपस्थित राहून सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध झेंडापंच पप्पू मंडले माळशिरसकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान आहे? पहिल्यांदाच या भागामध्ये ह्या फाटीवरती मैदान होते.
एक नंबर केलेला आहे आयोजकांनी मैदान. सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान भरवलेलं गावानी, फळवणी गावाल्यांनी एक नंबर मैदान केलेलं आहे आणि कुठल्याही गोष्टीची अडचण नाही मैदानाला अजिबात. त्यामुळं हां पूर्ण.
खाली आता बरं, आणि त्याचबरोबर खाली दादा आता तुम्ही झेंडा पंचाचं काम करणार आहे, पावसाळ्याचं सगळीकडे वातावरण आहे, त्यामुळे बैलगाडी मालकांना काय सांगताल?
सगळ्यांनी यावं मैदानाला. हा एवढं सांगतो, कारण की सगळे हे आहे आपलं काय म्हणते त्याला, सगळे म्हणजे सुव्यवस्था सगळी एक नंबर आहे, आयोजक सगळे एक नंबर आहे ती, आणि नवीन असल्यामुळे सगळे पारदर्शकमध्ये मैदान होणार आहे.
एक नंबर.
तर तुम्ही
आणि एकच करायचं आहे, खाली सगळ्या बैलवाल्यांनी सहकार्य करायचं आहे. पावसाळ्याअभावी 15-15 गट खाली येणार आहेत, तर सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे, एवढंच बोलतो.
फाटी कशी?
फाटी एक नंबर आहे, फाटीचा काय विषय नाही.
बरं, चालतंय दादा, धन्यवाद. आपल्या समवेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जॉकी गणेश ड्रायव्हर आहेत, फळवणी गावचेच ग्रामस्थ आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, पहिल्यांदाच तुमच्या गावामध्ये मैदान होतंय?
पहिल्यांदाच <clears throat> मैदान भरवलंय आणि मैदान व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
मैदानच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही.
बर.
आणि <clears throat> असं नाही की आम्ही नुसतं आयोजकच आहे, आमच्याकडे सुद्धा पाळणारी बैल आहेत.
बर.
त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही हे मैदान भरवलेलं आहे आणि इथल्या कुठल्या गोष्टीची बैलगाडी मालकाला अडचण येणार नाही.
बर. पावसाची काय स्थिती, फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. तर चालवलं तर ऊन नाही, व्यवस्थित आहे.
हां, बर.
फाटीची कुठल्याही गोष्टीला अडचण येणार नाही.
आव्हान काय करताल असं नोंद करण्याच्या संदर्भामध्ये ऑनलाईन?
नोंद होता होईल एवढं ऑनलाईन नोंद करा. 30 तारखेला मी संध्याकाळी गट काढणार आहोत.
आणि सकाळ 8 वाजता 1 ते 5 गट पळायला जाणार आहेत, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी बैलगाडी मालकांनी शौकीनांनी बहुसंख्येने उपस्थित राहून 100% ग्राउंड होणार आहे आणि मैदानाचा लाभ घ्यावा.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव संजय लक्ष्मण लोखंडे.
बर.
गाव फळवणे.
दादा, काय सांगाल मैदाना संदर्भामध्ये? जबरदस्त अशी मैदानाची तयारी सुरू आहे तुमच्या गावामध्ये.
हो, मैदान अतिशय सुंदर आहे आणि 400 वरती हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. आणि 400 वरती म्हणजे आमच्या सर्व ग्रामस्थांनी ह्या मैदानाला भेट देऊन माननीय सचिन पाटील माजी सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्र परिवाराने सर्वांनी आम्ही हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. आणि ग्रामस्थांनी माझं आव्हान आहे की सर्व ग्रामस्थांनी 400 वरच्या कोळेगाव, फळवणी आणि शिंगुर्णी आणि बचेरी तसेच सर्व बैलगाडी मालकांनी आणि चालकांनी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी माननीय सचिन पाटील यांच्या वतीनं मी धन्यवाद देतो. आभारी आहोत.
सिद्धनाथाच्या नावानं, म्हसोबाच्या नावानं, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.